क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका.
तर आज आपण त्याचं उद्घाटन केलं आणि आपल्याला देखील ती अनुभूती आली असेल की एक वेगळं, म्हणजे फक्त तिकडे लायब्ररी नाही किंवा फ्लेक्सच्या माध्यमाने फक्त जीवन प्रवास नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण संघर्ष आणि जीवन प्रवास ऑडिओ व्हिज्युअल असेल, फ्लेक्सच्या माध्यमाने असेल, त्याचबरोबर त्यांचे वेगवेगळे आंदोलनं असतील, काळाराम मंदिराचा देखावा असेल तिथे ऑडिओ व्हिज्युअल माध्यमाने, त्याचबरोबर चवदार तळं असेल, या सगळ्या गोष्टी एक इंटरॅक्टिव्ह फॉर्मॅटमध्ये, जेणेकरून जी मुलं आहेत ती मुलं येतील तिथे आणि एक इंटरॅक्टिव्ह पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष, बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण जीवनगाथा त्यांना कळेल.
स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला दिन. भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया. माझा भीमराया.